नमस्कार. आज आपण एक जबरदस्त कथेबद्दल बोलणार आहोत, जिथे लोभ एका धूर्त प्राण्याच्या सापळ्यात अडकतो. या कथेचं नाव आहे कोल्ह्याचे सोने, लोभ आणि फसवणुकीची एक बौद्ध कथा. पण थांबा, ही फक्त एक जुनी गोष्ट नाहीये. विचार करा, एक प्राचीन कथा आजच्या खोटेपणाला कशी उघड करू शकते आणि सत्य शोधण्यासाठी एक शक्तिशाली साधन कसं बनू शकते. चला पाहूया. तर या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? आपण एका कपटी योजनेपासून सुरुवात करू, मग एका लोभी सौद्याकडे वळू, एका खोट्या खजिन्याचा शोध घेऊ आणि शेवटी या सगळ्यामागे दडलेला एक खूप महत्त्वाचा धडा शिकू. चला तर मग सुरू करूया. पहिला विभाग आहे प्रतिस्पर्ध्याचा कपट, म्हणजे कथेमागची कथा, कारण या कथेला एक मोठी पार्श्वभूमी आहे. तर कल्पना करा, Buddha चे अनुयायी एकत्र जमले आहेत आणि चर्चा सुरू आहे ती त्यांचे प्रतिस्पर्धी देवदत्त यांच्याबद्दल. देवदत्त खोट्या गोष्टी पसरवून संघात फूट पाडण्याचा प्रयत्न करतोय. आणि इथेच कथेचा खरा संघर्ष सुरू होतो. एका बाजूला आहेत Buddha, एक ज्ञानी गुरु, आणि त्यांच्या विरोधात उभा आहे देवदत्त, जो खोटेपणाचा वापर करून लोकांमध्ये गैरसमज पसरवत आहे. ही सगळी चर्चा ऐकून Buddha काय म्हणतात माहित आहे? ते म्हणतात, बंधूंनो, देवदत्त आज जसा खोटारडा आहे तसाच तो पूर्वीच्या काळातही होता. आणि हेच सिद्ध करण्यासाठी ते एक जुनी कथा सांगायला सुरुवात करतात. आणि इथूनच Buddha ंनी सांगितलेली ती मूळ कथा सुरू होते. विभाग दोन, दारुड्या कोल्ह्याची अडचण. आपण आता प्राचीन बनारस शहरात पोहोचलो आहोत. बनारस शहर, सगळीकडे मोठा उत्सव साजरा होतोय, खाण्यापिण्याची चंगळ आहे आणि याच गोष्टीचा फायदा घ्यायला एक कोल्हा रात्रीच्या वेळी शहरात शिरतो.
पण होतं काय की हा कोल्हा जरा जास्तच पितो आणि एका झुडपात झोपी जातो. जेव्हा जाग येते तेव्हा सकाळ झालेली असते आणि शहराचे दरवाजे बंद. आता तो पुरता अडकलाय. बाहेर कसं पडायचं हा त्याच्यासमोरचा प्रश्न आहे.
आणि या अडचणीतूनच सुरू होतो कथेचा पुढचा टप्पा. विभाग तीन, ब्राह्मणाचा लोभी सौदा. आता बघा, तो कोल्हा आपल्या सुटकेसाठी काय डोकं लावतो आणि त्याला एक अचूक सावज सापडता. त्याची नजर पडते एका ब्राह्मणावर. आता इथे ब्राह्मण म्हणजे पुजारी वर्गातील सदस्य. पण या कथेत तो लोभाला सहज बळी पडणारा दाखवला आहे आणि कोल्ह्याला हे बरोबर कळतं. आणि त्या ब्राह्मणाच्या मनात लोभ निर्माण करण्यासाठी कोल्हा एक भलमोठा आमिष दाखवतो. तब्बल दोनशे सोन्याची नाणी. विचार करा, त्या काळात ही किती मोठी रक्कम असेल.
कोल्हा चक्क माणसाच्या आवाजात त्या ब्राह्मणाला म्हणतो, जर तुम्ही मला तुमच्या कमरेच्या कपड्यात लपवून शहराबाहेर नेलं आणि हे करताना तुम्हाला कोणी पाहिलं नाही, तरी सगळी दोनशे सोन्याची नाणी तुमची.
आणि काय वाटतं, तो लोभी ब्राह्मण लगेच तयार होतो. चला, आता आपण कथेच्या क्लायमॅक्सकडे जाऊया. विभाग चार, स्मशानातील खजिना. इथेच कोल्ह्याचा डाव उघड होणार आहे.
कोल्ह्याची योजना एकदम साधी पण हुशार होती. पहिलं, खोट्या खजिन्याबद्दल सांगायचं. दुसरं, ब्राह्मणाच्या मदतीनं शहरातून बाहेर पडायचं. तिसरं, त्याला एका लांबच्या ठिकाणी न्यायचं. चौथं, त्याचं लक्ष दुसरीकडे वळवायचं आणि पाचवं, पळून जायचं. अगदी परफेक्ट प्लॅन. शहराबाहेर एका स्मशानभूमीत पोहोचल्यावर कोल्हा त्या ब्राह्मणाला एका झाडाखाली खड्डा खोदायला सांगतो आणि बिचारा ब्राह्मण जेव्हा खोदण्यात गुंग असतो तेव्हा कोल्हा त्याच्या कपड्यांवर घाण करतो आणि धूम ठोकतो, जंगलात गायब.
आता या फसवणुकीनंतर कथेचा खरा अर्थ समोर येतो. विभाग पाच, वृक्षांकडून मिळालेले ज्ञान. इथेच आपल्याला या कथेमागचा खरा बोध कळणार आहे.
त्या स्मशानभूमीत एका झाडात एक वृक्षदेवता राहत असते. पण ही काही साधीसुधी देवता नसते. ते असतात बोधिसत्व, म्हणजेच स्वतः Buddha, त्यांच्या एका मागच्या जन्मात. आणि त्यांनी हे सगळं काही पाहिलं होतं.
आणि मग ती वृक्षदेवता त्या फसवलेल्या ब्राह्मणाला म्हणते, अरे ब्राह्मणा, त्या दारुड्या कोल्ह्याने तुझा विश्वासघात केला. इथे तुला शंभर कवड्यासुद्धा मिळणार नाहीत. दोनशे सोन्याची नाणी तर खूप लांबची गोष्ट आहे.
आणि इथेच कथेचे सगळे धागे जुळतात. ही कथा खरं तर एक रूपक आहे. यातला धूर्त कोल्हा म्हणजे कोण? देवदत्त. आणि त्या ब्राह्मणाला सत्य सांगणारी ज्ञानी वृक्षदेवता, ते म्हणजे स्वतः Buddha.
आणि हे आपल्याला घेऊन जातं शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. विभाग सहा, लोभावरचा प्राचीन धडा. ही कथा आज आपल्यासाठी एवढी महत्वाची का आहे, हे आता पाहूया.
बघा, Buddha आंनी ही कथा फक्त देवदत्तची चूक दाखवण्यासाठी नाही सांगितलीये, तर त्यातून त्यांना मानवी स्वभावाबद्दल एक खूप महत्त्वाचा आणि कालातीत धडा शिकवायचा होता. तर मग ह्या सगळ्यातून आपण काय शिकतो? तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे लोभ. तो आपल्याला फसवणुकीच्या जाळ्यात सहज उडतो. दुसरी गोष्ट, कथांमध्ये खूप ताकद असते सत्य समोर आणण्याची. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची, खरं बक्षीस काय आणि पोकळ आश्वासन काय यातला फरक ओळखणं हेच खरं शहाणपण आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. आपल्या आयुष्यात असं कधी होतं का की एखादी गोष्ट मिळवण्याच्या इच्छेमुळे आपण सत्याकडे डोळेझाक करतो? नक्की विचार करा.